त्या माणसाचं त्या माणसाच्या बायकोचं जर काही, जशी आपल्या तिथं चालू होती की नवरा बायकोची कुचकुच बोलाता, आपण ज्या माणसाच्या घरी गेलो त्या माणसाच्या बायकोचं आणि त्या माणसाचं जर काही वाद होईल अशी भांडण, आणि आपण जर त्याच्या घरी गेलो, आपण जर त्या माणसाला म्हणलं चालणार रे बुवा भजनाले कीर्तनाले, म्हणते काय आमच्या घरी चालू आहे भजन कीर्तन, भजन कीर्तन चालू आहे म्हणते. भजन कीर्तन चालू आहे म्हणजे भांडणं चालू आहे, भांडणं. परंतु खरोखर हा त्या शब्दाचा अर्थ नसून अनर्थ आहे, अनर्थ. अरे भजन कीर्तन हे काही इतकी वाया गेलेली बाब नाही. जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे, किंवा तेने सदा चित्ता समाधान. असा शाश्वत लाभ, असा शाश्वत फायदा ज्या भजन कीर्तनाला होते त्याच भजन कीर्तनाला असा विपरीत खराब अर्थ यावा हे केवळ अधोगतीचं चिन्ह आहे, अधोगतीचं. ठरलं. चमत्कारिक अर्थ प्राप्त झाला बाबा. सात्विक, भोळा इत्यादी शब्दांना असा चमत्कारिक अर्थ प्राप्त झालेला आहे. काही लोक म्हणत असतात आमच्या घराजवळचे संपतराव आहेत ना, ते भोळे बापरे सात्विक आहे, म्हणजे याच्या दृष्टीत ते पागल आहेत, पागल, मॅट मॅट. तुकाराम महाराज आपल्या सेवेले भोळी सेवा म्हणतात, म्हणजे भेटकळाची सेवा नाही बरं, मॅटाची सेवा नाही बरं. आणि त्याचा भोळा फार मोठा सामर्थ्यवान आहे. ते म्हणतात तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कलिकाळा. वेटसर नाही, मॅट नाही, अरे खरा शूर आहे तो, खरा शूर. मग या ठिकाणी भोळा या शब्दाचा अर्थ काय आहे? भोळा अनन्य. भोळा म्हणजे अनन्य, एकनिष्ठ, अनन्य. तुकाराम महाराज आपल्या सेवेले भोळी सेवा म्हणतात. त्याचं कारण महाराज म्हणतात हे तीन प्रकारची सेवा करण्यासाठी मी भोळा झालो. त्याचं कारण अरे ज्याची आम्ही सेवा करतो ना तो आमचा देवच कसा आहे, भोळा आहे, भोळा. तुका म्हणे माझी जया सविकास, भोळा तो सहज पांडुरंग. देव किती भोळा आहे ते पहा, देव इतका भोळा आहे. सुदामजीने किती मुष्ट्या पोहे दिले होते भगवंताला? एक मुठ्ठी. पण त्या एक मुष्टी पोह्याच्या बदलात भगवान श्रीकृष्णाला सुदामजीला काय देऊन टाकली? सोन्याची नगरी. सुदामा ब्राह्मण दुःखे दरिद्रे पिढीला, मुष्टी पोहे घेऊन त्याचे शुद्ध भाव देखून या गाव.
भेटीला
आणि दुसरी मौज अशी की त्या भोळ्या असणाऱ्या देवाने त्याच्यासारखे भोळेच भोळेच भक्त आवडतात, भोळे भोळे. दुसरी महत्वाची बाब, त्या भोळ्या असणाऱ्या देवाले त्याच्यासारखे भोळेच भक्त आवडतात. बाळे भोळे भक्त गाता ती सावळे, त्यांचे प्रेम आवडे विठोबाशी. तेव्हा अशी मूळ स्थिती लक्षात घेऊन आमचे महाराज म्हणतात, तुका म्हणे देवा हेची माझी भोळी सेवा, भोळी सेवा हेची.